नमस्कार, मी श्रीनिवास विजय कुलकर्णी, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष. आत्ताच अठ्ठावीस मे रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची एकशे बेचाळीसावी जयंती साजरी करण्यात आली. महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतातून वेगवेगळ्या संस्थांनी, वेगवेगळ्या संघटनांनी मोठ्या प्रमाणात ही सावरकर जयंती उत्साहाने साजरी केली. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था देखील गेल्या सहा वर्षापासून दरवर्षी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची जयंतीच नव्हे तर तो पूर्ण जयंतीचा सप्ताह साजरा करतो आणि या संपूर्ण सप्ताहामध्ये महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम वेगवेगळ्या शहरात आपण आपल्या संस्थेच्या शाखांतर्फे करत असतो. तर त्यामध्ये यंदाच्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या जयंतीचा जो जी सुरुवात आहे ती सुरुवात झाली अचल स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या अचलपूर शहर शाखेमार्फत आणि या शाखेकडून एक आभासी माध्यमातून असा एक कार्यक्रम ठेवला होता, राम शेवाळकर व कृष्णराव तारे स्मृतिप्रित्यर्थ रामकृष्ण व्याख्यानोत्सव हा कार्यक्रम आभासी माध्यमातून ठेवण्यात आला होता. या डॉक्टर शुभाताई साठे ज्या संस्थेच्या मार्गदर्शिका आहेत, लेखिका आहेत, यांचं सावरकर का व कसे अभ्यासावे या विषयावर मार्गदर्शनाचा जवळपास दीड तासाचा कार्यक्रम ठेवला होता. यात बऱ्याच लोकांनी सहभाग आभासी माध्यमातून सहभाग घेतला. पाचशेहून अधिक लोक हे यांनी सहभाग घेतला होता आणि त्यानंतर देखील यूट्यूबवर जवळपास हजारोहून जास्त लोकांनी हा संपूर्ण कार्यक्रम बघितलेला आहे. तर सव्वीस मे रोजी या सप्ताहाची सुरुवात झाली अचलपूर शाखेतर्फे. त्यानंतर अठ्ठावीस मे रोजी जयंतीच्या दिवशी सकाळी सोलापूर शहर शाखेतर्फे एकशे बेचाळीसाव्या जयंतीनिमित्त एकशे बेचाळीस गरजूंना अन्नदान वाटपाचं अन्नदान करण्यात आले. त्यामध्ये कुष्ठरोगी असतील, निराधार असतील किंवा बेघर, अपंग, रस्त्यावरील जे काही गरजू असतात किंवा हॉस्पिटलमधील रुग्ण असतात, त्यांचे नातेवाईक असतात, या सर्वांना असं मिळून एकशे बेचाळीस जणांना अन्नदान संस्थेतर्फे करण्यात आले. यामध्ये प्रचेत बागेवाडीकर आणि स्वप्नील बावर्ती या दोघांनी यात नेतृत्व केले. त्याचप्रमाणे रॉबिनहुड आर्मीचे जी सोलापूरची जी संस्था आहे ती देखील यात सहभागी झाली होती. त्याच माझे मित्र हिंदूराव गोरे यांनी देखील आम्हाला यात चांगले सहकार्य केले. त्याच दिवशी सांगली आणि मिरज या दोन शहरांतर्फे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या मूर्तीस अभिवादन करून तिथे शिरा वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. त्याच दिवशी पुन्हा संध्याकाळच्या वेळेत स्व संस्थेच्या डोंबिवली शाखेकडून म्हणजे स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था डोंबिवली शहर शाखा आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ या दोघांच्या संयुक्त विद्यमाने सा संपूर्ण सावरकर चरित्र याचे व्याख्यान ठेवण्यात आले ते आणि हे व्याख्यान होते पार्थ बावस्कर यांचे. तर या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाला होता डोंबिवली शाखेमध्ये. त्याच दिवशी नाशिकमध्ये देखील संस्थेतर्फे अभिवादन करण्यात आले. त्यानंतर एकतीस मेला संस्थेच्या नागपूर शहर शाखेकडून सागरा प्राण तळमळला हे सांगीतिक अभिवाचनाचा कार्यक्रम करण्यात आला. हा कार्यक्रम डॉक्टर शुभाताई साठे यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर शाखेने आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला. आणि या वर्षीचा सावरकर जयंतीचा सप्ताह समारोप जो आहे तो पिंपरी चिंचवड शाखेकडून करण्यात आला. यामध्ये चापेकर सावरकर या विषयावर डॉक्टर म्हणजे प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार डॉक्टर चारुदत्त आफळेबुवा यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. यामध्ये चापेकर आणि सावरकर यावर खूप छान प्रकारे कीर्तन बुवांकडून सगळ्यांना पिंपरी चिंचवडकरांना ऐकण्याची संधी मिळाली. त्याचप्रमाणे संस्थेतर्फे या कार्यक्रमात काही अजून काही महत्त्वाच्या गोष्टी करण्यात आल्या. त्यामध्ये चापेकर आणि सावरकरांना त्वरित भारतरत्न देण्यात यावे ही मागणी केली. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये आता मेट्रो स्थानक होत आहे, तर या मेट्रो स्थानकाला चिंचवड आणि निगडी याला अनुक्रमे वीर क्रांतीवीर चापेकर बंधू आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे नाव देण्यात यावे अशी देखील मागणी पिंपरी चिंचवडचे भाजपाचे शहराध्यक्ष भाजपचे शहराध्यक्ष जे आहेत शत्रुघ्नजी काटे यांच्याकडे आम्ही संस्थेतर्फे मागणी केली आणि त्यांना तसे अधिकृतरित्या आम्ही पत्र देखील दिले आणि या कार्यक्रमाला हजारो लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. ग दी माडगुळकर या सभागृहात हा कार्यक्रम झाला. त्याच कार्यक्रमामध्ये संस्थेतर्फे आता या वर्षीपासून एक नवीन पुरस्कार आम्ही सुरू केलेला आहे, तो म्हणजे बाल सावरकर पुरस्कार. तर हा पुरस्कार सा वयोगट सहा ते पंधरा यामधील जे मुले असतात किंवा मुली असतात जे सावरकरांवर काही लिखाण करतात, त्यांच्यावरती काही वाचन किंवा कविता करतात, त्यांच्यावर आधारित काही नाट्यप्रयोगात कार्य करतात, अशा मुलांना आणि किंवा मुलींना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांच्या का चांगल्या कामाला प्रोत्साहित करण्यासाठी बाल सावरकर या पुरस्काराचं या वर्षीपासून आम्ही सुरुवात केली. तर हा प्रथम वर्षाचा जो जो बाल सावरकर पुरस्कार आहे तो सार्थक फडके ज्यांनी अनादिमी अनंतमी या नाट्यप्रयोगात म्हणजे ओंकार खाडिलकरांचे जे हा प्रयोग आहे त्यात त्यांनी बाल सावरकरांची भूमिका अत्यंत उत्तम अशी केलेली आहे. बाल सावरकरांनी जे भाषण केलं होतं ते त्यांनी त्याचं सादरीकरण उत्तमरित्या केलेलं आहे. त्याला या वर्षाचा प्रथम वर्षाचा पुरस्कार बाल सावरकर म्हणून आम्ही घोषित केला, त्याला तो फळेबुवांच्या मार्फत देण्यात आला. तर अशा प्रकारे स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे पूर्ण हा सप्ताह अगदी उत्साहात करण्यात आला आणि जवळपास नऊ कार्यक्रम यंदा यावर्षी संस्थेतर्फे पूर्ण महाराष्ट्रातून करण्यात आले आणि सर्वच ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला आणि संस्थेतर्फे मोठ्या प्रमाणात ही जी जयंती आहे ही दोन हजार पंचवीस ही साजरी करण्यात आली. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.